मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, कोणत्या राज्यात प्रज्ञान भारती योजना लागू केली आहे? A Sikkim, B Assam, C Meghalaya, D Arunachal Pradesh. उत्तर आहे बी आसाम. पुढचा प्रश्न, भारत मंत्री हे नवे पद केव्हा तयार करण्यात आले? पर्याय पहा, ए 1860, बी 1857, सी 1858, डी 1856. उत्तर आहे सी 1858. पुढचा प्रश्न, ऑलिम्पिक दिन कधी साजरा केला जातो? आणि पर्याय पहा, ए 22 जून, बी 23 जून, सी 24 जून, डी 25 जून. उत्तर आहे बी 23 जून. पुढचा प्रश्न, जगात सर्वाधिक म्हणजे 25% लोकरीचे उत्पादन कोणत्या देशात होते? ए चीन, B America, C New Zealand, D Australia. उत्तर आहे डी ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न, आर्थिक पाहणी अहवाल 2023-24 नुसार दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक आहे? ए तिसरा क्रमांक, बी पाचवा क्रमांक, सी सहावा क्रमांक, डी सातवा क्रमांक. उत्तर आहे सी सहावा क्रमांक आहे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी आपल्या विद्यार्थ्यांना आणि मित्रांना नक्की शेअर करून पहा. प्लेलिस्टमधून इतर व्हिडिओ पाहू शकता. तसेच शालेय सर्व शैक्षणिक व्हिडिओ उपलब्ध आहेत. धन्यवाद.